अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या या चॅनलवरती. सर्वांचे कल्याण हो ही स्वामींचरणी मी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर तुझा विश्वास आहे ना? मग आता काळजी तू करू नकोस. आता तुझ्या आयुष्यात संघर्षाचा काळ संपला आहे असे तू समज. तुझ्या चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे. तुझ्या आयुष्यात आता ते सुख, वैभव, आनंद सर्व काही मी घेऊन आलो आहे. कारण बाळा, आजपर्यंत खूप संघर्षात तू काळजीत, खूप चिंतेत आपले आयुष्य घालवले आहे. पण माझ्या लेकरा, इथून पुढे नाही. आता या ब्रह्मांडाच्या शक्तीवर, या स्वामी आईवर विश्वास ठेव. तुझ्या मागील सर्व पनवती साडेसाती आता निघून जाणार आहे. बाळा, तुझ्या मनातील सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत. तू आमच्या जवळ जी प्रार्थना केली आहेस त्या सर्व प्रार्थना आम्ही आता पूर्ण करणार आहोत. आता तू काळजी करू नकोस. अशक्य ते क-, शक्य करतील स्वामी. या शक्तीवर, या स्वामींच्या वाक्यावर विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप देखील करा. स्वामी भक्तांनो, असेच आध्यात्मिक प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामी महाराजांजवळ तुम्ही प्रार्थना करा. हे स्वामी समर्था, तू सदा सर्व काळ माझ्या हृदयास निवास करतो आहेस. तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देतो आहेस. पण हे राया, हे समर्था, माझे हे चंचल मन मला तुझ्यापासून दूर नेत आहे. माझे चित्त स्थिर ठेव. हे गुरुराया, हे स्वामी समर्था, माझ्यावर कृपा करा. मला तुझ्या अनन्य शक्ती भक्तीची शक्ती दे आणि या भक्तीच्या शक्तीने माझ्या चंचल मनावर ताबा मिळेल आणि त्याला शांत करेल. त्याला सुद्धा तुझ्या नामाची गोडी लावेल आणि तू जे कर्म संकेत जे देतो आहेस आणि तू मला सांगत आहेस, तू जे हुकूम सोडत आहेस त्याचे पालन मी नक्कीच करेन आणि तुला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेल आणि तुलाच माझा गुरु बनवेल. हे स्वामी समर्था, हे गुरुराया, तूच माझी आई आहेस, तूच माझी माऊली आहेस, तूच गुरु आहेस, तूच परमपिता आहेस, तूच माझा देव आहेस. मला तू नक्कीच मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे, मला सकारात्मक बनव आणि तुझा सहवास मला नक्कीच लागू दे. त्याने माझे जीवन सार्थक होईल. आणि तुझी भक्ती जर माझ्या आयुष्याला लागली, मला जर तुझ्या नामस्मरणाची जर गोडी लागली तर त्याने माझे आयुष्य नक्कीच उजळून जाईल. हे परम सौख्य मला लाभू दे. स्वामी भक्तांनो, तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायला तुम्ही अजिबात विसरू नका.
तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करा, म्हणजे मी स्वामींकडे एवढी प्रार्थना करेल की तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना ते पूर्ण करोत. स्वामी तुम्हाला नक्कीच सुखात आनंदात ठेवतील. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेच लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, एखाद्याला दुःख देऊन माझ्याकडे जर तू स्वतःसाठी प्रार्थना करत असशील तर ती करू नको, पण एखाद्या व्यक्तीला क्षणभर जरी आनंद देता आलं तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. मी ते तुझ्या मार्गाला जरूर आणेल. म्हणून तुम्ही दुसऱ्याचं चांगलं विचार करा आणि चांगलं चिंता. मी तुमचे चांगलंच करणार आहे. तुम्ही नक्कीच माणसं पहा आणि माणुसकी सुद्धा नक्कीच जपा. प्रत्येक दिवस हा सारखा नक्कीच नाही बाळा. सुख दुःख हे कालचक्र नेहमी चालूच असते, म्हणून कोणत्याच दिवशी तुम्ही खचून जाऊ नका. एक मात्र लक्षात ठेवा, दिवस जरी सारखे नसले तरी प्रत्येक दिवशी स्वामी समर्थ आपली स्वामी आई आपल्या सोबत आहे आणि ती आपल्या पाठीशी राहते. फक्त तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामीवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, एक दिवस नशिबाला विचारलं खूप विचार करून की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस रे बाबा? तेव्हा नशिबाने हसून उत्तर दिलं की मी तर देताना सगळ्यांना सुखच देतो, सारखंच देतो, पण तुम्ही सगळेजण एकमेकांचे सुख पाहून दुःख ओढून घेता, त्यात माझा तरी दोष काय? यात आपल्याला असेच पाहायला शिकायला मिळते की दुसरे तर सुखी असतील तर आपणही त्यांच्या आनंदात सामील झालं पाहिजे आणि आपल्या सुखातही लोकांना सामील करता आलं पाहिजे आणि त्याला जरी दुःख असलं तरी दुःखातही तुम्ही सामील झालं पाहिजे, म्हणजे देव तुम्हाला सर्व देईल. आणि मनापासून माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा तुम्ही विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, भूतकाळात जगण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने कसा घालवायचा यासाठी जन्माला आलोय आणि ते दिवस तुम्ही नक्कीच आनंदाने घालवले पाहिजे, तरच तुमच्या जीवनाला अर्थ उरतो, नाहीतर मग सगळीकडे स्वार्थ आहेच. म्हणून तुम्ही स्वार्थी बनू नका, अर्थपूर्ण जीवन जगा आणि आनंदाने जगा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करा.
स्वामी माऊली म्हणतात, अरे माझ्या लेकरा, तुला काळजी कशाची रे? तू फक्त तुझे कर्म चांगले करत राहा. तुझ्या आयुष्याचा कार्यभार आणि कारभार वाहण्यास आम्ही समर्थ आहोत, म्हणून आम्हाला श्री स्वामी समर्थ असे म्हणतात. असे स्वामी तुम्हाला सांगत आहेत. मग तुमचा आहे ना विश्वास तुमच्या स्वामींवरती? तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. कर्माची परतफेड ही करावीच लागते, त्यासाठी कर्म करताना नेहमी सजग होऊन कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो पण कर्माचा सिद्धांत कधीच बदलू शकत नाही. उशिरा का होईना कर्माची फळं ही मिळतच असते आणि कर्म करत असताना आपण देवाला मानले पाहिजे. जसं आपण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने देवाची भक्ती करत असतो, तसेच कर्म करत असताना तुम्ही लक्षपूर्वक करायला पाहिजे. आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा आम्ही देवाने दिलेल्या घरात राहतो असे जर तुम्ही म्हटले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कायम सुख, समाधान, आनंद हे प्राप्त होईल. स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी माऊलीवरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही स्वामी माऊली कमी पडू देणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा तू खूप भाग्यवान आहेस, म्हणून तू आज ह्या संदेशाद्वारे इथपर्यंत माझ्याशी जोडला आहेस. आनंदाची जर पहिली पायरी तुला पाहिजे असेल तर तुला काहीतरी खूप चांगलं करायचे आहे. चांगला विचार तुझ्या मनात येणे खूप गरजेचे आहे बाळा, त्यामुळे तू पॉझिटिव्ह राहा. हे पूर्ण ब्रह्मांड तुला पूर्णपणे न्याय देणार आहे, त्यामुळे तू चिंता करू नकोस. स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh आवडला असेल तर रा मी देवाचा देव माझा असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.